हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्यासाठी पहा, जान्हवी साडी सेंटरने खूप सुंदर अशा साड्या आणलेल्या आहेत आणि आपलं शॉप जे आहे श्रीगोंद्यामध्ये आहे. जे ताई नवीन पाहत असतील त्यांनी पहिल्यांदा काय करायचं आहे, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाहायच्या आहेत लेटेस्ट अशा साड्या, छान छान साड्या, ज्या साड्या आता ट्रेंडिंग पण असणार आहेत. आणि रक्षाबंधन निमित्त खूप सुंदर अशी साडी आपण आणलेली आहे. या साडीचे नाव आहे बंदेज किंवा बाटिकमध्ये जाणारी सुंदर अशी साडी आहे. बाटिक नाहीये पण बांधणी आहे. सुंदर असा कपडा आहे, कपड्याला छान असा ग्लेज आलेला आहे, पाहून घ्या. ऑरेंज कलर, टू कलर मध्ये जाणारी साडी आहे. विथ काठपदर पण दिसते. तुम्ही पाहताय मी वेअर केलेली साडी. पुन्हा एकदा दाखवून घ्या मॅडम, साडी कशी दिसते, मस्त वाटते का व्हिडिओ मध्ये पण? छान अशी साडी दिसते. साडीची बॉर्डर पहा, काठपदर दिसते आणि मध्ये जे दिसतोय एरिया, तर पहा सुंदर अशा साड्या. साडीचं फॅब्रिक जे आहे बांधणीमध्ये जाणार, म्हणजे एकदम छान आहे, शाईन पण आहे आणि क्रश टाईप दिसतंय आणि होम वॉश पण करू शकता. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही साडी घरी वापरू शकता, डेली यूजला पण जाणारी साडी आहे किंवा होम वॉश करू शकता. आणि साडीचा कपडा जो आहे क्रशमध्ये जाणार आहे. पण पहिली जी साडी यायची आपली, मी पण परत एकदा रिसेलिंगला आणली आहे, पण तिचा कपडा वेगळा होता, तो वॉश केल्यानंतर थोडासा कलर वगैरे गेल्यासारखा वाटायचा, पण या साडीचा कलर अजिबात जाणार नाही आहे. आणि साडीला शाईन पहा खूप सुंदर आहे आणि टू कलरमध्ये जाणारी साडी आहे. बॉर्डर पहा काठपदरमध्ये आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. पुन्हा एकदा साडी पाहून घ्या आणि आपल्या चॅनलला आपण सपोर्ट करायचा आहे. तुमच्यापर्यंत पोहोचलाय याचा अर्थ तुम्हाला साडी म्हणजे नवीन नवीन साड्या बघायला भेटणार आहेत. तर साडी व्हिडिओ शेअर करायची आहे. पाहून घ्या, पहिला कलर ऑरेंज कलर विथ त्याला पिंक कॉम्बिनेशन, मस्त असा कलर, खूप छान असे कलर आहेत. पहिला कलर मॅडम दाखवून घ्या. दुसरा कलर पाहायचा आहे आपल्याला, पिंकला पहा काय सुंदर कॉम्बिनेशन आलंय. सगळ्यांचा favourite colour coffee colour, dark coffee colour आहे. मॅडम चॉकलेटी पण बोलता येईल का?
हो.
पहा पिंक कलरला छान असा कॉफी कलर जातोय किंवा चॉकलेटी कलर, डार्क चॉकलेटी जातोय. बॉर्डर पहा, काठपदर आहे, खूप सुंदर अशी साडी दिसणारी आहे. दुसरा कलर पाहून घ्या. मी आता तुम्हाला ज्या साड्या दाखवते टू कलर मिक्स दाखवते. जवळून पहा, खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे. तिसरा कलर आपल्याला पाहायचा आहे, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन पहा, ग्रे कलरला मस्त असं बॉटल ग्रीन. bandhani saree म्हटलं की आपण वर्षानुवर्ष यूज करतोय, पण अजून सुद्धा तिच्याबद्दलची आवड बंद होत नाही. खूप सुंदर अशी साडी पाहून घ्या आणि काठ पहा, सुंदर असं धागाने विणलेलं काम आहे, जरीचं काम आहे, छान अशी साडी दिसणार आहे.
तर तिसरा कलर पाहून घ्या, सुंदर असा बॉटल ग्रीनला ग्रे कलरचं कॉम्बिनेशन. स्टॉक भरपूर अवेलेबल आहे, जो बोलता तो कलर भेटणार आहे. आणि हा कलर पहा, अगदी हळदी कुंकाचं कॉम्बिनेशन आपण भरपूर वर्ष झालं पाहत असेल तर पहा छान असा मस्टर्ड कलर, जास्त डार्क हळदी कलर आणि त्याला पहा छान असं चॉकलेटी कलरचं कॉम्बिनेशन. आणि जी जर दिसते अगदी उठून दिसते, पाहून घ्या, अगदी उठून जर दिसणारी आहे साडी, अगदी सुंदर आहे. चौथा कलर. तर पहा पाचवा कलर, सुंदर असा कलर. जे मी कलर मागवलेले आहेत अगदी सिलेक्टेड आहे आणि एकदम न्यू ट्रेंडिंग आणि छान वाटणारे, एकदम सुंदर असा पोपटी कलर, पोपटी कलरला वांगी कलरची बॉर्डर आणि छान असा जरीचा काठ, छान अशी साडी. आणि तुम्हाला हे जे दिसत आहेत तुम्हाला बांधणीमध्ये जाणारी साडी आहे, असे कलर अवेलेबल आहेत. आणि जो कलर दिसतो मी वेअर केलेला हा वन टोनमध्ये आहे, एकच कलर आहे. मस्त अशी साडी दिसणार आहे ताई. आणि रक्षाबंधनला मला वाटतंय अगदी छान फोटो येऊ शकतो तुमचा. तर हे अशा साड्या आहेत आपल्याकडे आणि भरपूर साड्या. हे पहा, वन कलरमध्ये सुद्धा तुम्हाला कलर भेटणार आहेत. अगदी पिंक कलर, हा पहा चॉकलेटी कलर, हा पहा light weight baby pink colour, maroon colour भरपूर आहेत. अगदी तुम्ही बोलल्या ना बहिणी बहिणींना 10 साड्या घ्यायच्यात, 15 साड्या घ्यायच्यात तरी एकसारखी साडी भेटणार आहे. हा पहा navy blue colour, one colour आहे, सिंगल कलर असा. तर हा navy blue colour, maroon colour भरपूर आहेत आपल्याकडे. तर हा असा बंदेचा स्टॉक आहे किंवा बांधणी साड्यांचा स्टॉक आहे. तर ताई लवकरात लवकर खरेदीला यायचं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे चॅनलला आपलं फॉलो करून घ्यायचं किंवा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या बघायला भेटतील. आणि व्हिडिओ थांबवायची नाही आहे, कंटिन्यू करायची. आपल्याला पाहिजे आहे छान अशी साडी. तर ही साडी पाहिजे अगदी नवीन आहे आणि ट्रेंडिंग पण आहे. ब्लाऊज हा हा आहे ब्लाऊज पीस, त्याच्यावरती पहा छान असं मोतीचं काम आलेलं आहे आणि आपले व्हाईट मण्यांचं पण आलेलं आहे छान असं, टिकली पण आहे. सुंदर अशी साडी दिसणार आहे. प्लेन साडीला हा असा प्लेन साडी आपण चेक करू पाहू. एकदा साडी पाहिलं का समजून जाईल तुम्हाला साडी कशी असणार आहे. मी बोलणं वेगळं आणि तुम्ही पाहणं वेगळं. ताई पहा किती सुंदर कलर दिसणार आहे प्लेन साडी आणि याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 12 कलर भेटणार आहेत. पुन्हा एकदा पाहून घ्या साडी, काय सुंदर साडी आहे.
साडी ट्रेंडिंग आहे सध्याला. हा असा प्लेन कलर असणार आहे साडीचा, छान असा ग्लेज असणार आहे आणि कपडा जो आहे फॅन्ट्रीमध्ये जाणार आहे. आणि ह्या ब्लाऊज पीस. तर अशी साडी दिसणार आहे ताई. आणि मी बोलूनच माझी ओळख वाढवते आणि तुम्ही कुठून पाहिला व्हिडिओ ते पण कमेंट करायचे आहे एकदा, मला पण समजेल माझी व्हिडिओ कुठपर्यंत जाते, कोण कोण पाहते. तर भेटूया आपण नवीन साडी घेऊन.